ही आहे पुण्यातील कसबा पेठेतील एका साधी कहाणी, जिथे एका सामान्य कुटुंबातला जन्मलेला मुलाने स्वप्नाचा पाठलाग करत एका साम्राज्य उभे केले. हा मुलगा म्हणजे Deepak Sakharam Kulkarni, ज्यांनी आपण DSK म्हणून ओळखतो. त्यांचा हा प्रवास मेहनतीचा, महत्त्वाकांक्षेचा आणि काही वादांचा. चला, त्यांच्या जीवनाचा हा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये बघूया. 1950च्या दशकात पुण्याच्या कसबा पेठेत Deepak Sakharam Kulkarni यांचा जन्म झाला. त्यांचे वडील एका पोलीस कॉन्स्टेबल आणि आई पालिके शाळेतील शिक्षिका होत्या. घराची परिस्थिती साधी होती, पण दीपक यांच्या मनात मोठं स्वप्न होतं. वयाच्या 7व्या वर्षापासूनच त्यांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू केले. बोरं, शेंगदाणे, लॉटरी तिकीटं, गुलाबाची रोपे विकणे, वर्तमानपत्र वाटणे आणि छोट्या मोठ्या दुरुस्त्या करणे, या सगळ्यांकडून त्यांनी मेहनतीने आणि व्यवसायाचे धडे घेतले. दीपक यांनी शिक्षणाला खूप महत्त्व काही दिले नाही. त्यांनी आपले शिक्षण स्वतःच्या मेहनतीने पूर्ण केले. त्यांच्या या जिद्दीमुळे त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळाली. दीपक यांनी आपल्या उद्योजकाची सुरुवात एका अनोख्या कल्पनेने सुरू केली. टेली स्मेल नावाने टेलिफोन उपकरणाचा व्यवसाय त्यांनी सध्या कामातही वेगळेपण आणले. त्यांचा या व्यवसायाला छोटा होता, पण त्यांचा महत्त्वाकांक्षी ही केवळ सुरुवात होती. लवकरच त्यांनी बांधकाम क्षेत्रात पाऊल ठेवलं आणि DSK developers लिमिटेडची स्थापना केली. त्यांचे घोषवाक्य होते, घराला घरपण देणारी माणसं. DSK डेव्हलपर्सने पुण्यात, मुंबईत, बेंगलोरात आणि अगदी अमेरिकेतही आपलं प्रकल्प उभे केले. दीपक यांनी फक्त बांधकामच नाही, तर ऑटोमोबाईल DSK Toyota, शिक्षण DSK international campus, मनोरंजन DSK entertainment आणि क्रीडा DSK Shivajians FC अशा अनेक क्षेत्रात आपले साम्राज्य विस्तार त्यांनी केले. त्यांच्या व्यवसायाचा वार्षिक टर्नओव्हर 4000 कोटीहून अधिक झाला. दीपक कुलकर्णी केवळ उद्योजक नव्हते, तर ते मराठी माणसाचे खरे प्रतिनिधी होते. त्यांनी DSK गप्पा नावाचा मराठी सांस्कृतिक मंच सुरू केला. इथे मराठी चित्रपट, नाटक, सांस्कृतिक व्यक्तींशी संवाद साधला, ज्याच्या मध्यमवर्गीय मराठी माणसाला प्रेरणा देणारे दीपक आणि त्यांचे पत्नी हेमंती हे आदर्श बनले. त्यांनी मराठी तरुणांना उद्योजकत्वाला स्वीकारण्यासाठी प्रोत्साहन केले.
मराठी माणूस काहीही करू शकतो, फक्त त्याला स्वप्न पाहण्याची आणि मेहनत करण्याची हिंमत हवी. त्यांनी DSK dream city नावाचा 8,000 कोटीचा विशाल टाउनशिप प्रकल्प पुणे सोलापूर रस्त्यावर सुरू केलं. त्यांच्या DSK Toyota हा भारतीय टोयोटा कारचा सर्वात मोठा वितरक बनला. त्यांनी 10 ते 12% परतावा देणारी फिक्स्ड डिपॉझिट योजना सुरू केली होती, ज्याने 8,000हून अधिक गुंतवणूकदारांनी आकर्षित केले. पण प्रत्येक यशस्वी कहाणीला काही आव्हाने येतात. 2016मध्ये DSK समूह आर्थिक अडचणीत सामोरे जावे लागले. त्यांच्या फिक्स्ड डिपॉझिट योजनेचा व्याज आणि मुद्दल परतफेड थांबली. गुंतवणूकदार नाराज झाले. त्यांनी काहींनी त्यांच्या ऑफिसच्या बाहेर निदर्शने केली. RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी DSK यांच्या काही संशयास्पद जमिनी व्यवहार आणि फिक्स्ड डिपॉझिट योजनेचा कायदेशीररित्या प्रश्न उपस्थित केले. "मला वेळ द्या," दीपक यांचं म्हणणं होतं. "मी कोणाचेही पैसे बुडवणार नाही. माझी संपत्ती 9,000 कोटीहून अधिक आहे आणि देणी फक्त 1500 कोटींची आहे. मी सगळं परत करेन." दीपक यांनी रिअल इस्टेट क्षेत्रातील मंदी आणि नोटबंदीला त्यांच्या अडचणीचे कारण सांगितले. त्यांनी आपली टोयोटा शाखा विकण्याचा प्रयत्नही केला, पण आर्थिक संकट वाढतच गेले. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने त्यांच्या विरुद्ध तपास सुरू केले आणि अनेक गुंतवणूकदारांनी त्यांच्यावर फसवणुकीचे आरोप ठेवले. 2017मध्ये दीपक कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नीवर गुंतवणूकदारांनी 800 कोटीची फसवणूक केल्याचा आरोप ठेवण्यात आला. पुणे पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध अनेक FIR दाखल केले. दीपक यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा राज ठाकरे यांच्यासारख्या नेत्यांचा पाठिंबा मिळाला, पण कायदेशीर कारवाईपासून त्यांना सुटका मिळाली नाही. 2018मध्ये त्यांना अटक झाली आणि त्यांनी जवळपास 5 वर्ष तुरुंगात घालवली. त्यांच्या वकिलांचं म्हणणं होतं, "माय लॉर्ड, माझ्या क्लायंटने नेहमी गुंतवणूकदारांना पैसे परत करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांना जामीन मिळावे." पण 27 जुलै 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दीपक कुलकर्णी यांना जामीन मंजूर केला.
5 वर्षानंतर पण त्यांच्यावरील आरोप आणि गुंतवणूकदारांचे पैसे अजूनही अंधारीतच आहे. Deepak Sakharam Kulkarni यांचा प्रवास हा एक सामान्य माणसाच्या असामान्य महत्त्वाकांक्षी कहाणी आहे. त्यांनी शून्यातून विश्वास निर्माण केले, पण त्यांच्या अतिमहत्वाकांक्षेने आणि काही छोटे मोठे चुकीच्या निर्णयांनी त्यांचं साम्राज्य उद्ध्वस्त केला. तरीही त्यांचा मराठी माणसाला प्रेरणा देणारा वारसा कायम आहे. त्यांच्या कहाणीतून आपल्याला शिकायला मिळतो की यश मिळण्यासाठी मेहनत आणि प्रामाणिकपणा जितका महत्त्वाचा आहे, तितकाच सामान्य आणि योग्य नियोजनही अवश्य आहे. मी चूक केल्या, दीपक यांचं म्हणणं आहे, पण माझी स्वप्ने खरी होती. एक दिवस मी माझ्या गुंतवणूकदारांचा विश्वास पुन्हा जिंकेन. DSK यांची कहाणी संपली नाही, ती अजूनही सुरू आहे आणि भविष्यात काय घडेल हे वेळच ठरवेल. पण त्यांचा हा प्रवास आपल्याला एक गोष्ट शिकवतो: स्वप्न मोठी पहा, पण पाया जमिनीवर ठेवा. मित्रांनो, या साधारण माणसाची कहाणी नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.